रामकृष्ण हरिमाऊली. माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. असेच नवनवीन भजन ऐकण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच, नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. नामदेव कीर्तनी रंगला रे, पांडुरंग भजनी दंगला रे. नामदेव कीर्तनी रंगला रे, पांडुरंग भजनी दंगला रे. पुंडलिकासाठी उभा वाळवंटी, पुंडलिकासाठी उभा वाळवंटी, युगे युगे तू नाच. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच, नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. एकनाथा घरी राबतो रे, गंगेच्या कावडी भरतो रे. एकनाथा घरी राबतो रे, गंगेच्या कावडी भरतो रे. असा कसा छंद उघळीतो गंध, असा कसा छंद उघळीतो गंध, पंढरीचा हा दास. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच, नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. सखुबाई गेली पंढरीला, तिच्याच वेशात हा नटला. सखुबाई गेली पंढरीला, तिच्याच वेशात हा नटला. झाला सासुरवासी धुनी भांडी घासी, झाला सासुरवासी धुनी भांडी घासी, पंढरीचा हा नाथ. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच, नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. तुकोबाची गाथा वाचली रे, जनाबाई संगे दळितो रे. तुकोबाची गाथा वाचली रे, जनाबाई संगे दळितो रे. तिच्यावरचा आळ घेऊन गेला काळ, तिच्यावरचा आळ घेऊन गेला काळ, करुणी फुलांचा हार. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच, नाच रे देवा संतांच्या मेळ्यात, नाच रे देवा नाच. धन्यवाद.